मित्रांनो, vidhan parishad निवडणुकीच्या 11 जागांसाठी 12 उमेदवार रिंगणात असल्याने 12वा उमेदवार कोणाचे 12 वाजवणार याची सर्वांना उत्सुकता आहे. राष्ट्रवादी congress शरद पवार गटाकडून पाठिंबा असलेले उमेदवार तथा शेतकरी कामगार पक्षाचे आमदार जयंत पाटील यांनी थेट काँग्रेसचे 3 ते 4 आमदार क्रॉस वोटिंग करणार असल्याचा दावा केला आहे. ते 3 ते 4 मते वगळून मी जिंकून येणार असल्याचा दावा जयंत पाटील यांनी केला आहे. पाटील म्हणाले, माझ्या चेहऱ्यावर तुम्हाला दागदुग दिसते का? दिसणारच नाही, कारण आमच्या तिन्ही उमेदवारांना पूर्ण निवडून येण्याचा विश्वास आहे. आमच्याकडे क्रॉस वोटिंग होणार नाही, मात्र काँग्रेसचे 3 ते 4 मतं क्रॉस वोटिंग करणार आहेत, ते आम्ही सोडलेच आहे, ते फक्त नावालाच काँग्रेसमध्ये असल्याचा दावा जयंत पाटील यांनी केला आहे. जयंत पाटील यांनी शरद पवारांचा पूर्ण पाठिंबा असल्याचं सांगितलं आहे, कारण मला विश्वास आहे की माझी मते माझ्यासोबत आहेत, त्यासाठी त्यांना हॉटेलमध्ये ठेवण्याची गरज नाही. आता काँग्रेसचे 3 ते 4 आमदार क्रॉस वोटिंग करणार असल्याचा दावा शेकापचे जयंत पाटील यांनी केल्यानंतर ते आमदार कोण याची चर्चा रंगली आहे. ही चर्चा रंगल्यानंतर अर्थातच नांदेड जिल्ह्यातील आमदारांकडे लक्ष गेलं आहे. काँग्रेसचे नेते आणि माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी काही महिन्यांपूर्वी भाजपमध्ये प्रवेश केला, मात्र लोकसभेला भाजपला नांदेडमध्ये पराभवाला सामोरं जावं लागलं. त्यामुळे आता खासदारकी मिळाल्यानंतर अशोक चव्हाण यांना आता समर्थक आमदारांची कोणत्याही परिस्थितीत मते घेण्यासाठी दबाव असल्याची चर्चा आहे. त्यामुळे नांदेड जिल्ह्यातील अशोक चव्हाण समर्थक आमदार माधवराव पाटील जळगावकर, मोहन अण्णा हंबर्डे आणि जितेंद्र अंतापूरकर हे आमदार भाजपला मतदान करण्याची शक्यता आहे.